राज्य सरकारनं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला मिळणार आहे.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
राज्य सरकारच्या आज झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये झालेल्या या निर्णयाची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. 29 सप्टेंबरला रायगडमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात सप्टेंबरपर्यंत अर्ज आलेल्यांना हा लाभ मिळणार आहे. आतापर्यंत नोंदणी झालेल्या तब्बल 2 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो येत्या 29 सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर 24 ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे 20-25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ DBTच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.